नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी 5 आता शेवटच्या टप्प्यात आहे. घरात गुरुवारी शेवटचं नॉमिनेशन होणार आहे. त्यात घरातील 6 सदस्य नॉमिनेटेड आहेत. आता या आठवड्यातून घरातून कोण बाहेर जाणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर दुसरीकडे रविवारी 6 ऑक्टोबर रोजी प्रेक्षक नेमकं या सीझनची ट्रॉफी कोण जिंकणार हे पाहण्यासाठी उत्सुक आहेत. या सीझनमध्ये टॉप 3मध्ये नेमके कोण असणार आहे हे पाहण्यासाठी सगळेच आतुर आहेत. मात्र प्रेक्षकांनी घरातील या 3 सदस्यांनी आधीच टॉप 3मध्ये नेऊन बसवलं आहे. या 3 सदस्यांना सगळ्यात जास्त प्रेम मिळत आहे. कोण आहे ते सदस्य, चला तर मग पाहूया. या घरात सुरुवातीपासून रील स्टार सूरज चव्हाण हा प्रेक्षकांच्या पसंतीस ठरलेला आहे. जेव्हा जेव्हा तो नॉमिनेशनमध्ये आला तेव्हा तेव्हा चाहत्यांनी त्याला घराबाहेर होण्यापासून वाचवलं. त्यामुळे सूरजला त्याच्या चाहत्यांचा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. तर दुसरा व्यक्ती आहे अभिजित सावंत. इंडियन आयडलचा पहिला सीझन जिंकल्यानंतर आता घरातही तो चांगला उत्तम खेळ दाखवताना दिसला. त्याचा चाहता वर्गही चांगला मोठा आहे. त्यामुळे चाहत्यांच्या मते बिग बॉस 3मध्ये अभिजित सावंत असलाच पाहिजे. तर या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे कोकण कन्या अंकिता. सर्वसामान्य घरातील एक मराठी मुलगी बिग बॉस सारख्या खेळात शेवटच्या आठवड्यापर्यंत जाऊन पोहोचते हे पाहून अनेकांना तिचा अभिमान आहे. एकीकडे बिग बॉस अंकिता आणि धनंजय यांची इमेज खराब करण्याकडे लक्ष देत आहे, त्यांच्या विरोधातील व्हिडिओ पोस्ट करत आहे, तर TRPसाठी निक्कीला जास्तीत जास्त चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र बाहेर प्रेक्षकांना बिग बॉसचा गेम प्लॅन लक्षात आल्याने ते अंकिताला जास्तीत जास्त पाठिंबा देताना दिसत आहे. सुरुवातीपासून सूरजच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारी अंकिता या सीझनची विजेती नक्कीच होऊ शकते असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता सूरज, अंकिता आणि अभिजित या तिघांना प्रेक्षक पाठिंबा देताना दिसत आहे. एकीकडे सुरुवातीपासून सूरजला नावं ठेवणारी निक्की आता अरबाज घराबाहेर गेल्यावर सूरज आणि अभिजित सोबत राहून आपला गेम प्लॅन करताना दिसत आहे. तर डीपी दादा आणि अंकिता यांना जाणीवपूर्वक वाईट दाखवलं जात आहे असं म्हणणं प्रेक्षकांचं आहे.